रविवार दिनांक 7 जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसाचा फटका अनेकांना बसला. त्यातच पनवेल तालुक्यातील कोप्रोली येथील अरिहंत अरहम सोसायटीच्या पाठीमागील बाजूस असलेल्या कंपाऊंडची भिंत कोसळली. त्यामुळे येथील रहिवासी भयभीत झाले आहेत. पावसामुळे सगळीकडे नद्या नाल्यांना पूर आले. अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरले. कोप्रोली येथील अरिहंत अरहम सोसायटीच्या पाठीमागून नदीच्या बाजूला असलेले कंपाऊंड भिंत रविवारी सकाळच्या सुमारास कोसळली. सकाळी मोठा आवाज झाल्याने रहिवासी त्या ठिकाणी पाहायला गेले असता कंपाऊंड भिंत कोसळल्याचे त्यांच्या लक्षात आले. या सोसायटीत जवळपास 500 फ्लॅट असून 2,500 ते 3,000 नागरिक वास्तव्यास आहेत. भिंत कोसळल्याने येथील नागरिकांना देखील धोका असल्याचे येथील रहिवाशांनी सांगितले. अरिहंत सुपरस्ट्रक्चर लिमिटेड बांधकाम व्यावसायिकाने ही कोसळलेली भिंत आणि झालेले नुकसान बांधून द्यावे अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे.
ये पूरी तरीके से बहुत ज़्यादा डेंजरस हो चुका है. हमारी फैमिली यहाँ पे रहती है, बच्चे हैं, खेलने जाते हैं. पूरी वॉल टूट चुकी है, पानी ऊपर की तरफ आ रहा है, जो कि बहुत खतरे से भरा है. सो हमारा यही रिक्वेस्ट है कि उसके ऊपर ध्यान दें. हम बिल्डर से यही चाहते हैं कि वो उसके ऊपर ध्यान दे, उसका रिपेयर करवाएं.
ही आमच्यासारखे सगळे स्वयंसेवक जे आहेत सोसायटीचे, आम्ही सगळ्यात आधी आमच्या सेक्रेटरी चेअरमनना याची कल्पना दिली. मॅनेजमेंट कमिटीने इमिडिएटली सगळे एकत्र येऊन त्यांनी एक आम्हाला जे सांगितलं की आमच्या सेक्रेटरी चेअरमन साहेबांनी त्यांना प्रत्यक्ष फोन लावायचा प्रयत्न केला, त्यांना मेसेज केला, त्यांना ईमेल केला, एक लेटर पण पाठवलेला आहे आणि आम्ही आता त्यांची वाट बघतोय. अरिहंत सुपरस्ट्रक्चरकडनं आम्ही काहीतरी काय रिस्पॉन्स येईल त्याची वाट बघतोय आणि अपेक्षा आहे की हे फार मोठे नाव आहे, जसं मी आधी सांगितलं, आम्हाला त्यांच्याकडून मदत मिळेल आणि आम्हाला इथे व्यवस्थित राहता येईल भविष्यात.